या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
अलमट्टी धरण आणि पश्चिम महाराष्ट्रात उद्भवणारी पूरस्थिती याबाबत महाराष्ट्र सरकारने आपली नेमकी भूमिका जाहीर करावी. जर अलमट्टी धरण हे पश्चिम महाराष्ट्रातील पुराला कारणीभूत नसेल तर मग पुराच्या कारणांचा अभ्यास करून पुराबाबत कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी केली आहे. सांगलीमध्ये खासदार विशाल पाटील यांनी कोरोना व पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर वाढती रोगराई याविषयी सांगलीतील शासकीय रुग्णालयात अधिष्ठाता, सिव्हिल सर्जन आणि डॉक्टर यांच्यासोबत आढावा बैठक घेतली. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय रुग्णालय, सांगली महापालिका रुग्णालय आणि जिल्हा परिषद महापालिका आरोग्य विभाग यांच्यात समन्वय राहावा. ऑक्सिजनची उपलब्धता, ऑक्सिजन बेडची उपलब्धता, व्हेंटिलेटरची संख्या याबाबत माहिती घेण्यात आली, असं सांगून खासदार विशाल पाटील पुढे म्हणाले, ऑक्सिजनची कोणती कमतरता नाही, व्हेंटिलेटर आवश्यक असेल त्या ठिकाणी ते उपलब्ध करून दिले जातील. मागील 5-6 वर्षात सांगली जिल्ह्यात वैद्यकीय क्षेत्रात मोठी प्रगती झाली आहे. सध्या तरी कोरोनाची कोणतीही भीती नाही, त्यामुळे नागरिकांनी याबाबत काळजी करू नये. मात्र शासन जसजशा सूचना देते त्याचवेळी त्याचे पालन केले जावे असे आवाहन केलं. तसेच जर अलमट्टी धरण हे पश्चिम महाराष्ट्रातील पुराला कारणीभूत नसेल तर मग पुराच्या कारणांचा अभ्यास करून पुराबाबत कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी खासदार विशाल पाटील यांनी यावेळी केले. यावेळी मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रम कदम यांच्यासमवेत विविध विभागातील डॉक्टर, आरोग्य अधिकारी उपस्थित होते.